गेल्या 72 तासात पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात रक्ताचा सडा पडलाय. एका बाजूला Balochistan Liberation Army अर्थात BLA Operation Herof 2.0 अंतर्गत पाकिस्तानी सैन्यावर भीषण हल्ल्यांचा दावा करतेय, तर दुसऱ्या बाजूला पाकिस्ताननं या हल्ल्यांना भारतीय समर्थित दहशतवाद म्हणत शेकडो अतिरेक्यांना कंठस्नान घातल्याचं म्हटलंय. या संघर्षामुळे पाकिस्तानमध्ये गृहयुद्धाची ठिणगी पडलीय का? बलुचिस्तानमध्ये नेमकं काय घडतंय, चला जाणून घेऊयात. 31 जानेवारी 2026ला बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं एक खळबळजनक घोषणा केली. Operation Herof 2.0 अंतर्गत त्यांनी बलुचिस्तानमधील किमान 10 ते 14 शहरांमध्ये, ज्यात क्वेटा, नोशकी, मस्तंग, ग्वादर आणि पसनीसारख्या प्रमुख ठिकाणांचा समावेश आहे, पाकिस्तानी सैन्य आणि प्रशासकीय संरचनांवर एकाच वेळी समन्वित हल्ले केल्याचा दावा केला. BLAच्या म्हणण्यानुसार त्यांच्या हल्ल्यांमध्ये 80हून अधिक पाकिस्तानी सैनिक ठार झाले आहेत, तर 18 सैनिकांना बंदी ठेवण्यात आलंय. त्यांनी सैन्यांच्या छावण्यांमध्ये घुसून मोठ्या भागावर कब्जा केल्याचा आणि रस्त्यांवरील सैन्य वाहतूक रोखल्याचाही दावा केलाय. BLAनं हा ऑपरेशन हिरूफचा दुसरा टप्पा असल्याचं सांगितलंय, ज्याचा उद्देश मातृभूमीचं रक्षण करणं आहे. मात्र Pakistan सरकारनं BLAच्या या दाव्यांना साफ फेटाळून लावलंय. पाकिस्तानच्या सुरक्षा दलांनी या हल्ल्यांना दहशतवादी हल्ला म्हटलंय. पाकिस्तानी सैन्यानं दिलेल्या माहितीनुसार या प्रत्युत्तरात त्यांनी 92 ते 145 अतिरेक्यांना ठार केलंय. या संघर्षात पाकिस्तानचे 15 ते 18 सुरक्षा कर्मचारी आणि 18 ते 31 नागरिक मारले गेल्याची माहिती त्यांनी दिली आहे. बलुचिस्तानचे मुख्यमंत्री सरफराज बुगती यांनी ठार झालेल्या 145 अतिरेक्यांचे मृतदेह हे ताब्यात घेतल्याचं सांगितलं. पाकिस्ताननं या हल्ल्यांमागे भारताचा हात असल्याचा आरोप केलाय आणि BLAला फिटना अल हिंदुस्तान असं संबोधित केलंय. मात्र भारतानं हे आरोप पूर्णपणे फेटाळून लावले आहेत आणि पाकिस्ताननं आपल्या अंतर्गत समस्यांवर लक्ष द्यावं असं सुद्धा भारतानं म्हटलं. आता बलुचिस्तानमध्ये हा संघर्ष का पेटला याची कारणं काय आणि इतिहास काय सांगतोय, एक नजर टाकूयात. तर बलुचिस्तान पाकिस्तानचा सगळ्यात मोठा प्रांत असला तरी तो विकासाच्या बाबतीत सर्वात मागासलेला आहे. या प्रदेशात नैसर्गिक वायू आणि खनिजांचे मोठे साठे आहेत, पण इथल्या लोकांना त्याचा पुरेसा फायदा मिळत नाही अशी स्थानिकांची तक्रार आहे. यामुळं इथं अनेक दशकांपासून फुटीरतावादी चळवळ सुरू आहे. BLA हे या चळवळीतील प्रमुख सशस्त्र गट आहे, ज्याला Pakistan, अमेरिका आणि ब्रिटननं दहशतवादी संघटना घोषित केलंय. BLA स्वतःला बलूच लोकांच्या हक्कांसाठी लढणारे स्वातंत्र्य सैनिक मानतं. चीन Pakistan आर्थिक कॉरिडॉर या प्रकल्पांनाही BLAनं अनेकदा लक्ष्य केलंय, कारण त्यांना वाटतं की हे प्रकल्प बलुचिस्तानच्या नैसर्गिक संसाधनांचे शोषण करतात. या ताज्या Operation Herof 2.0 मुळे बलुचिस्तानमधील परिस्थिती अत्यंत तणावपूर्ण बनली आहे. सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी रेल्वे आणि रस्ते वाहतूकही थांबवण्यात आली आहे. BLA आणि पाकिस्तानी सैन्याच्या दाव्यांमध्ये प्रचंड तफावत आहे आणि या दाव्यांची स्वतंत्रपणे पडताळणी करणं कठीण आहे. हा संघर्ष फक्त पाकिस्तानच्याच नाही, तर संपूर्ण दक्षिण आशियाच्या शांततेसाठी एक मोठा धोका आहे. बलुचिस्तानमधील या वाढत्या संघर्षावर तुमचं मत काय आहे? BLAच्या या दाव्यांवर तुम्ही विश्वास ठेवता की पाकिस्तानच्या प्रत्युत्तरावर? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.